अमेरिकेनं भारतावर 50% टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यानंतर ज्या घडामोडी घडल्या त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचं चांगलंच टेन्शन वाढणार असं दिसतंय. टॅरिफ अस्त्र ट्रम्प यांच्यावरच उलटण्याची शक्यता आहे. ट्रम्प यांचा टॅरिफ लावण्यामागचा मुख्य उद्देश अमेरिकेचा व्यापार असमतोलपणे कमी करणे आणि परदेशी कंपन्यांना अमेरिकेतून बाहेर काढणे हा होता. अमेरिकेने भारतावर दोन टप्प्यात 50% टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला. पहिला टप्पा, अमेरिकेने काही भारतीय वस्तूंवर आधीच 25% टॅरिफ लावला होता. दुसरा टप्पा, आता रशियाकडून मोठ्या प्रमाणात कच्चं तेल खरेदी केल्यामुळे भारतावर आणखी 25% लादला. पण ट्रम्पची ही खेळी त्यांच्यावरच कशी उलटणार, आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. पण जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. ट्रम्प यांना असं वाटत होतं की 50% टॅरिफ लावला तर भारतावर रशियाकडून तेल खरेदी न करण्याचा दबाव येईल आणि भारताची आर्थिक धोरणे बदलतील. पण असं झालं नाही. उलट ट्रम्प यांच्या अडचणी वाढल्या असं म्हणता येईल. पहिला मुद्दा चीनचा. भारतावर टॅरिफ लावल्यानंतर अमेरिकेतीलच अनेक राजकारण्यांनी ट्रम्प यांना प्रश्न विचारला. चीनने रशियाकडून भारतापेक्षा जास्त तेल खरेदी केले असताना चीनवर अशा प्रकारचा टॅरिफ का लावला नाही? यामुळे ट्रम्प यांच्या दुहेरी धोरणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि चीनसोबतच्या त्यांच्या व्यापार वाटाघाटीवरही दबाव वाढला गेला. दुसरा मुद्दा आहे भारताची कणखर भूमिका. भारताने अमेरिकेच्या निर्णयावर लगेचच प्रतिक्रिया दिली. भारताने या टॅरिफला अयोग्य आणि अन्यायकारक म्हटलं. भारताने स्पष्ट केले की ते त्यांच्या राष्ट्रीय हिताचे रक्षण करण्यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलतील आणि रशियाकडून तेल खरेदी करणे सुरूच ठेवतील. तिसरा मुद्दा आहे भारतीय निर्यातदारांची तयारी. या टॅरिफला तोंड देण्यासाठी भारतीय कंपन्यांनी त्वरित पावले उचलली. अनेक कंपन्यांनी अमेरिकेला होणाऱ्या निर्यातीची डिलिव्हरी लवकर केली, जेणेकरून 50% टॅरिफ लागू होण्याआधीच तो माल अमेरिकेला पोहोचेल. काही कंपन्यांनी कमी नफ्यातही व्यवसाय सुरू ठेवण्याची तयारी दर्शवली. चौथा मुद्दा आहे अमेरिकन ग्राहकांना फटका. अमेरिकेतील अनेक तज्ज्ञांनी या निर्णयावर टीका केली. त्यांचा युक्तिवाद असा आहे की भारतीय वस्तू महाग झाल्यामुळे अमेरिकेतील ग्राहकांना जास्त पैसे मोजावे लागतील. याचा थेट परिणाम अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. ट्रम्प यांनी टॅरिफचे अस्त्र वापरून भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची ही खेळी त्यांच्यावरच उलटण्याची शक्यता आहे. त्यामुळे ट्रम्प यांना अपेक्षित असलेला दबाव भारतावर आणता आला नाही आणि त्यामुळे अमेरिकेच्या अंतर्गत राजकारणात आणि परराष्ट्र संबंधांमध्ये नवीन अडचणी निर्माण झाल्या. पुढील काळात अमेरिका आणि भारत यांच्यातील संबंध कसे बदलतात आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या भूमिकेवर याचा काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, ट्रम्प यांचा हा निर्णय योग्य आहे का? तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.